विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन झाले सुलभ, टोकन दर्शनाला सुरुवात. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी पंढरपुरात प्रथमच टोकन दर्शन सुविधा भाविकांना आजपासून सुरू करण्यात आली आहे. श्री तिरुपती बालाजी मंदिराच्या धर्तीवर पंढरपूर मंदिर समितीने टोकन दर्शनाचा निर्णय घेतला आहे. आज जवळपास बाराशे भाविकांना टोकन दर्शनाद्वारे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनाचा लाभ मिळणार आहे. यासाठी भाविकांना पंढरपूर मंदिर समितीच्या वेबसाईटवर जाऊन दर्शनासाठीचा स्लॉट बुक करावा लागणार आहे. त्यामुळे भाविकांचे वेळ आणि श्रम देखील वाचणार आहे. एका तासाच्या अवधीमध्ये भाविकाला सुलभ दर्शन मिळणार आहे, अशी माहिती विठ्ठल मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे.
मंदिरे समितीनं आणि प्रशासनानं खूप छान पद्धतीनं वारकऱ्यांच्या दर्शनाची व्यवस्था केली गेलेली आहे. पण आज हे जे टोकन दर्शन सुरू झालेलं आहे हे चाचणी व प्रायोगिक तत्वावर हे दर्शन सुरू झालेलं आहे. एकूण सहा स्लॉट आपण काढलेले आहेत. सहा स्लॉटमध्ये प्रत्येक स्लॉटमध्ये दोनशे लोक आपण दर्शनाला सोडणार आहोत. त्यामुळे वारकऱ्यांना जलद गतीने दर्शन होणार आहे. हे होत असताना मंदिरे समितीने याची काळजी घेतली आहे, जो ऑफलाईन दर्शन घेणार आहे त्याला कसल्याही प्रकाराचा त्रास होणार नाही, त्याला अडथळा होणार नाही आणि त्यांनाही दर्शन घेताना उशीर होणार नाही, याची काळजी मंदिरे समितीने घेतली आहे.
किती वेळात भाविकाचं दर्शन होणार आणि काय सुविधा असणार आहे त्यामध्ये?
एक तासाच्या आत त्याचं दर्शन होईल. आज ज्याला कमीत कमी सात तास, आठ तास, सहा तास दर्शन लागतात, एक तासाच्या आत दर्शन होईल. त्याला सु-, सुविधा म्हणजे अजून त्याचं पूर्ण स्ट्रक्चर उभा टाकलेलं नाही आहे, तरी मंदिरे समितीनं आज आषाढीला सुरू करायच्या हिशोबाने आज आपले जो दर्शन मंडप आहे या दर्शन मंडपामध्ये दुसरा गाळा व तिसरा गाळ्यामध्ये आपण सोय केलेली आहे. इथं सौ-, वॉशरूम्स आहेत, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, बसायला चांगली व्यवस्था केली गेलेली आहे, सेक्युरिटीची अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली गेलेली आहे. इथं चांगल्या पद्धतीत सुरक्षा गार्ड्स ठेवून सुलभ आणि जलद दर्शनाची व्यवस्था केली आहे.
किती दिवस आपण प्रायोगिक तत्वावर आहे हा?
नाही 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 अहो, प्रायोगिक तत्वावर किती दिवस आहे असं होणार नाही. प्रायोगिक तत्वावर म्हणजे आपल्याला कंटिन्युएशन करताना आता ते सगळं ठरेल, आता ते सगळं ठरेल.
आषाढी आषाढी वारीला जरी
चाचणी घेतल्यानंतर याच्यामध्ये काय काय याच्यामध्ये काय काय त्रुटी आहेत त्या सगळ्या त्रुट्या आम्ही बाजूला काढणार आणि सुलभ दर्शनाची व्यवस्था करणार.
किती लोकांचे आपण म्हणजे वाढवण्याचा प्रयत्न केला?
आता तूर्त बाराशे लोकांना आहे. आजच सगळ्या गोष्टीची संकल्पना तुमच्या समोर मांडता येणार नाही. आज आम्हाला एक आठवडा जर दिला तर त्या आठवड्यामध्ये आम्ही सगळी व्यवस्थापना बघू आणि चांगल्यातल्या चांगली व्यवस्थापना देऊ.
किती लोकांचा मानस आहे असं द्यायचं टोकन दर्शन?
नाही असं सांगता येणार नाही, जितकं देता येणं शक्य आहे तितकं देऊ, पण आज तरी बाराशे लोकांची आम्ही व्यवस्था केली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.